तुम्ही आम्हाला एवढं सहकार्य आता तुम्ही रडू नका ना, तुम्ही पाच मिनिटं पण वर्गात थांबा, पाच मिनिटं पण थांबा, मी लगेच निघून जातो, मला घेऊन पण मला पण माहिती आहे
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे?
ते पण करावं लागतं.
कसे वागळे कळ्यांचे
विचार करा, कोणताही कार्यक्रम असला मला बोलवा,
कधी वाढले हे दुरावे, कळे नाजुरे बाग
रडले मी बोलत नाही गेला.
थोड्या वेळ सगळे शांत राहा, थोड्या वेळ रडू नका कोणी.
आता सुनी सुनी सारी. का कळे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली.
वरच्या वेळी
वर्षा दरवर्षी काय ना दरवर्षी नवीन उपक्रम, नव उपक्रममध्ये आमच्या वर्गाचा प्रथम क्रमांक येतो. सर आम्हाला गणित व इंग्रजी खूप छान शिकवतात. तीन वर्षापासून गेम तयार करतात. तसेच आमच्या सर्व मुलांवर स्वतःच्या मुलासारखे प्रेम करतात. म्हणून श्री चव्हाण सरांची बदली रद्द करावी.
ज्यावेळेस वर्ष त्यावेळेस त्या विनंती केली होती की देवा हा क्षण माझ्याकडे परत पुन्हा येऊ देऊ नको, पण तो क्षण देवाने परत आमच्या इथे आणला. जो क्षणाची मला अजिबात अपेक्षा नव्हती, देवाकडे विनंती करायचो, तो क्षण पुन्हा माझ्याकडे आला आणि तो क्षण पुन्हा पुढे येऊ नये अशी माझी इच्छा आहे. त्यांना मी विनंती की तुम्ही खूप माझं प्रेम दिलंय, तुमच्यामुळे आपल्या वर्गाला, आपल्या शाळेला आपण पार दिल्लीपर्यंत पुरस्कार भेटला, तर तुमच्यामुळे भेटले. आम्ही निमित्त होतो, तर आम्हाला दाखवायचं आपल्या पुरस्कार भेटले.
हा वेडा
काय म्हणू?
अंगणी
मला सुद्धा इथून पाय पडत, माझे पण पाय थरथर होतात खाली, रात्री मला पण झोप लागत नाही. पण आमची एक बदली प्रक्रिया आहे आणि आम्हाला ते सोडून जावंच लागणार आहे. तुमच्यासारखीच माझी दुसरी एक शाळा होती जेव्हा मी इथं आलो तेव्हा. अक्षरशः तिथं तर मला म्हणजे काय झालं की असं टाका.
इकडं बघा.
श्री सन्माननीय प्रकाश लोटस चव्हाण सर यांची बदली शिंगवे या गावी झालेली आहे.
टोपी घातली हो मला. डोक्याला नको घालू बरं का पण असं.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे?
एक एक एक
कसे वागळे कळ्यांचे
कधी वाढले हे तुला कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी का कळेनाशी हरवली पाखरे हरवली पाखरे हरवली हरवली पाखरे का कळेनाशी हरवली पाखरे हरवली पाखरे हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी उगीच मनाला.
अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा. अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा. दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव.